नमस्कार मित्र हो, आजचं पुस्तक आहे ॲनिमल फार्म. मूळ पुस्तक आहे ॲनिमल फार्म. मूळ लेखक आहेत जॉर्ज ऑरवेल. मराठी अनुवाद केला आहे भारती पांडे यांनी आणि प्रकाशक आहेत Madhushree publication. All animals are equal, but some animals are more equal than others. George Orwell. काही लेखक कडवट लिखाणासाठीच जन्मलेले असतात. जॉर्ज ऑरवेल त्यापैकीच एक. जगण्याचे ताणेबाणे सांभाळताना सतत उद्ध्वस्ततेच्या राखेतून फिरणारा हा अवलिया मानवजातीच्या राजकीय भवितव्याचा वेध घेणारा समर्थ भाष्यकार म्हणून ओळखला जातो. हा द्रष्टा काळाच्या आधी जन्मल्यामुळे असावा कदाचित. आयुष्यभर ठोकरा खात राहिला. त्याच्या पायाच्या नखाची सर नसणाऱ्या सुमारांनीही त्याला त्रास दिला. त्याच्या लिखाणावर आक्षेप घेतले. ब्रह्मदेशात ब्रिटिश पोलीस खात्यात काम करीत असताना वसाहतवादाचं कुरूप रूप त्यानं अनुभवलं. भांडवलशाहीलाही तो विटला. रशियातील साम्यवादी क्रांतीनंतर तो डावीकडे चुकला, पण लवकरच त्याचा भ्रमनिरास व्हायचा होता. The great Ernest हेमिंग्वेप्रमाणे हाही स्पेनमधल्या यादवी युद्धात सहभागी झाला. या यादवीत साम्यवादाच्या बुरख्याआड लपलेल्या हुकुमशाहीचं क्रूर रूप त्याला भिववून गेलं. मानवतेचं शोषण करणाऱ्या साऱ्याच राजकीय व्यवस्थांचा विद्रूप चेहरा पाहिल्यामुळे, अनुभवल्यामुळे एक न संपणारी निराशा आयुष्यभर त्याच्या मस्तिष्कात भिनून राहिली, त्याच्या लिखाणातून पाझरत राहिली. बहुतांश राजकीय व्यवस्थांचा विलय व्यक्तिकेंद्रित सर्वंकषवादात होतो असं जॉर्ज ऑरवेलचं पक्कं मत बनलं. आपला भोवताल धुंडाळला तर त्यात तथ्य असल्याचंही लक्षात यावं. 1984 या जगप्रसिद्ध कादंबरीतही त्यानं याच दमनकारी व्यवस्थेचं भयकारी चित्रण केलं. सर्वंकषवाद म्हणजे जनजीवनाच्या सर्व क्षेत्रावर नियंत्रण ठेवू इच्छिणारी 20व्या शतकाच्या पूर्वार्धात विकसित झालेली एक सैद्धांतिक हुकुमशाही प्रेरित राजकीय प्रणाली. तिची उत्पत्ती मुख्यत्वे पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीत उद्भवलेल्या राजकीय, आर्थिक व सामाजिक अस्थिर परिस्थितीत आढळते.
टोटॅलिटॅरिनिझम ही संज्ञा टोटॅलिटॅरिओ या इटालियन शब्दावरून प्रथम इटलीत रूढ झाली. ती बेनितो मुसोलिनी यानं 1920 नंतरच्या दशकात प्रथमतः तयार केली. त्याबाबत मुसोलिनी म्हणतो, सर्व काही राज्यसंस्थेच्या मर्यादेच्या आत म्हणजे अंतर्भागात असले पाहिजे. काहीही राज्याच्या कक्षेबाहेर असता कामा नये आणि राज्यसंस्थेला प्रतिकूल असे काहीही घडता कामा नये. सर्वंकषवादाच्या पुरस्कर्त्यांनी देशहिताचे घोडे पुढे करून एक विशिष्ट तत्त्वज्ञान व सैद्धांतिक तत्त्वप्रणाली विकसित केली. तिला देशपरत्वे, नाझीवाद जर्मनीत म्हणतायत, फॅशिझम इटलीमध्ये म्हणतात, कम्युनिझम वा साम्यवाद रशिया आणि चीन आदी नामांतरे प्राप्त झाली. हे सर्व एकपक्ष पद्धतीचा ध्येयवाद मान्य करतात. पहिलं दुसरं महायुद्ध आणि सध्या रशियाकडून युक्रेनबाबत जे काही सुरू आहे ती सारी सर्वंकषवादाचीच विषारी फळं. तेव्हा रशियातील राज्यक्रांतीनंतर लेनिननं सोव्हिएत युनियनमध्ये आणि चिनी क्रांतीनंतर माओ त्से तुंगनं चीनमध्ये अशा प्रकारची एकपक्ष पद्धती प्रस्थापित केली. जर्मनीत ॲडॉल्फ हिटलरच्या नेतृत्वाखाली नॅशनल सोशालिस्ट पक्ष नाझी किंवा इटलीतील मुसोलिनीच्या नेतृत्वाखालील फॅसिस्ट पक्ष यांनी सत्तेवर आल्यानंतर एकपक्ष पद्धतीचा अवलंब केला. त्यांनी देशातील सर्व महत्त्वाच्या जागी पक्षाचे सभासद नेमून शासन यंत्रणा ताब्यात घेतली. या यंत्रणेत पक्ष, कर्मचारी, प्रशासन, लष्कर आणि गुप्तहेर खातं यात निकटचं सहकार्य निर्माण केलेलं असतं. सभासदांना किंवा पक्ष कार्यकर्त्यांना पक्षाच्या ध्येय धोरणानुसार प्रशिक्षण देण्यात येतं आणि जनतेच्या पाठिंब्याचा आभास निर्माण करण्यासाठी निवडणुकांचा फार्स केला जातो. नागरिकांच्या मूलभूत हक्कांना कवडीचीही किंमत नसते. या यंत्रणेला विरोध करणाऱ्यांना शत्रू किंवा देशद्रोही मानलं जातं. त्यांचा क्रूरपणे निपात केला जातो. लोकशाहीवादी देशातही आता या प्रणालीचा शिरकाव झाला आहे. सर्वंकषवादात नेता, सत्ताधारी पक्ष आणि त्यांनी राष्ट्रहितार्थ स्वीकारलेली मतप्रणाली किंवा तत्त्वज्ञान यांचाच सर्वत्र उदो उदो होतो. या नेत्याभोवती निसर्गातील अलौकिक अद्भुत विभूती तत्वाचं वलय निर्माण करण्यात येतं. त्याची तुलना सर्वशक्तिमान देवतेबरोबर केली जाते. हल्लीच्या जगातील असे सर्वंकषवादी सर्वशक्तिमान नेते कोण आहेत याची यादी लगेचच आपल्या डोळ्यांसमोर तरळेल. कदाचित या यादीची सुरुवात आपल्या जवळूनच करावी लागेल.
जॉर्ज ऑरवेलच्या 1984 या राजकीय कादंबरीची ओळख आपण करून घेतली आहे. या कादंबरीत जगावर तंत्रज्ञानाचा आधार घेऊन येऊ घातलेल्या हुकुमशाहीचं भयकारी वर्णन त्यानं केलं होतं. 50 एक वर्षानंतर ते काही देशामध्ये काही प्रमाणात प्रत्यक्षात आल्याचं पाहायला मिळालं. या कादंबरीतील "Big brother is watching you" हे वाक्य सर्व प्रकारच्या हुकुमशहांचं वर्णन करण्यासाठी वापरलं जाऊ लागलं. साम्यवादाबाबत झालेल्या भ्रमनिरासातून जॉर्जनं आणखी एक कादंबरिका लिहिली, जिचा जगभरातील साहित्यिक आणि राजकीय क्षेत्रात चांगलाच डंका वाजला. ॲनिमल फार्म या पुस्तकाविषयी ऐकीव का असेना माहिती नाही असा वाचता माणूस तसा शोधून सापडणार नाही. प्रत्यक्षात मात्र हे पुस्तक वाचणारे कमीच. बुद्धीला संत्रस्त करणारं जड असं काही नको, केवळ हलकं फुलकं वाचत राहावं ही वृत्ती त्याचं कारण. रशियन क्रांतीतून उगम पावलेल्या साम्यवादाच्या मुखवट्यामागचा विकृत आणि भीषण चेहरा या कादंबरिकेत पाहायला मिळतो. त्यासाठी जॉर्जनं निवडलेला रूपक कथेचा ढाचा भलताच यशस्वी ठरला. विष्णू शर्मांनी 5व्या शतकात लिहिलेल्या पंचतंत्रमधील प्राणीकथांनी किंवा इसापनीतीतील बोधकथांनी आपलं बालपण समृद्ध झालेलं असतं. जॉर्जनं मात्र मानवी क्रौर्याचं, राक्षसी महत्वाकांक्षांचं प्राण्यांवर रोपण करीत त्यांचं आक्रमक दर्शन ॲनिमल फार्ममध्ये घडवलं आहे. मानवी अवगुणांचा दंश झालेले हे प्राणी बेतालपणे वागताना दिसतात. त्यातले बहुतांश शोषक आणि काही निवडक शोषणकर्ते असतात. ॲनिमल फार्मवर सत्ता गाजवणारी सर्वशक्तिमान डुकरं तर मद्यपान करतात, गाद्यांवर लोळतात आणि त्यांना विरोध करणाऱ्या प्राण्यांवर सूडही उगवतात. रशियात सन 1917मध्ये राज्यक्रांती झाली. झारच्या जुलमी राजेशाही राजवटीला कंटाळलेल्या कामगारांनी फेब्रुवारीमध्ये पेट्रोग्राड येथे संप पुकारला. राज्यक्रांतीनंतर झारची निरंकुश सत्ता लयाला गेली. ही पहिली साम्यवादी क्रांती होती. तिचा प्रभाव अवघ्या जगावर 20व्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत राहिला. जगभरातील कामगारांच्या परिस्थितीत सुधारणा घडवून आणण्यास ती कारणीभूत ठरली. कार्ल मार्क्सच्या मांडणीप्रमाणे आर्थिक नियोजनाच्या मार्गानं विकास साधण्याची संकल्पना ही या क्रांतीनं जगाला दिलेली देणगी. सुरुवातीला रशियात हंगामी सरकार आलं. हे सरकार मॅन्शेविक गटाचा नेता, समाजवादी क्रांतिकारक पक्षाचा नेता केरेन्स्की याच्या नेतृत्वाखालचं होतं. पुढे बोल्शेविक नेता व्लादिमीर लेनिन यानं हे सरकार बरखास्त केलं. त्याच्या नेतृत्वाखाली ऑक्टोबरमध्ये झालेल्या दुसऱ्या क्रांतीत बोल्शेविक म्हणजे साम्यवादी सरकारच्या हाती सत्ता गेली. लेनिननं सहकारी जोसेफ स्टालिन आणि लिओन ट्रॉटस्की याच्या मदतीनं सन 1924पर्यंत म्हणजे त्याच्या मृत्यूपर्यंत चांगला कारभार केला. या काळात समाजातील विषमता काही प्रमाणात कमी होत गेली. नंतर स्टॅलिन आणि ट्रॉटस्की यांच्यात सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला. शेवटी ट्रॉटस्कीला रशियातून हुसकावून लावून स्टॅलिन सर्व सत्ताधीश हुकुमशहा बनला. त्याच्या विरोधातल्या अनेकांना स्टॅलिननं केवळ संशयावरून ठार केलं. रशियातील हा सत्ता संघर्ष जॉर्जनं प्राण्यांच्या रूपक कथेद्वारे ॲनिमल फार्ममध्ये प्रभावीपणानं मांडला आहे. त्यातलं नेपोलियन नावाचं डुक्कर स्टॅलिनचं तर स्नोबॉल नावाचं डुक्कर ट्रॉटस्कीचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. या कादंबरीची कथावस्तू तशी साधीच. इंग्लंडमधील मिस्टर जोन्स या मद्यपानाच्या आहारी गेलेल्या शेतकऱ्याच्या मनॉर फार्ममधील प्राणी त्याच्या छळाला, शोषणाला कंटाळून बंड करतात व त्याला पिटाळून लावतात. नेपोलियन व स्नोबॉल ही डुकरं नेते बनून फार्ममधील सर्व प्राण्यांना सुरुवातीला आरामात जगण्याची, भरपूर खाणंपिणं देण्याची स्वप्न दाखवतात. प्रत्यक्षात इतर प्राण्यांना अखंड कामात गुंतवून हळूहळू ही डुकरं हुकुमशहा बनत जातात. नंतर नेपोलियन स्नोबॉलला पळवून लावतो आणि सर्वेसर्वा बनतो. स्क्विलर हा डुक्कर नेपोलियनचा चमचा बनून त्याच्या प्रत्येक कृतीचं इतर प्राण्यांपुढं समर्थन करत राहतो. नेपोलियन कसा थोर नेता आहे, तो फार्मच्या सर्व प्राण्यांच्या हितासाठी कसा स्वार्थत्याग करून कष्ट करतो आहे, हे त्यांना पटवून देत राहतो. घोडे, कोंबड्या, बकऱ्या, गायी आदी प्राणी हे मात्र कमी आहार घेऊन प्रचंड कष्ट उपसत राहतात. काही काळानं स्वतःच बनवलेले नियम डुकरं पायदळी तुडवायला लागतात. ती दारू पितात, माणसासारखे कपडे घालायला लागतात, स्वतःसाठी वेगळेच नियम बनवतात. किंबहुना साऱ्या नियमांमधून ती स्वतःची सुटका करून घेतात.
त्या पार्श्वभूमीवर "All animals are equal, but some animals are more equal than others" हे या कादंबरिकेतलं वाक्य खूपच गाजलं. ही डुकरं हळूहळू माणसं बनून जातात. सर्वंकषवादी हुकुमशहा कसे तयार होतात याचं उपहासात्मक भान देणारी ही कादंबरिका तेव्हा वादग्रस्त ठरली असली तरी तिच्यात असलेल्या अंगभूत सामर्थ्यामुळं पुढं ती कालजयी न ठरती तरच नवल. दुसरं महायुद्ध समाप्तीच्या दरम्यान म्हणजे सन 1944च्या फेब्रुवारीत जॉर्जनं ॲनिमल फार्म लिहून हातावेगळं केलं. तेव्हा महायुद्धात दोस्त राष्ट्रांच्या बाजूनं उतरून हिटलरला नेस्तनाबूत करण्यात मोलाची भूमिका बजावल्याबद्दल पाश्चिमात्यांसह जगभरात स्टालिनचं कौतुक होत होतं. अशा वेळी ही कादंबरी प्रसिद्ध करण्यास अनेक प्रकाशन संस्थांनी नकार दिला. त्यात प्रख्यात कवी टी. एस. इलियट संचालक असलेल्या फेबर अँड फेबर या प्रख्यात प्रकाशक संस्थेचाही समावेश होता. या साऱ्याचा प्रचंड मनस्ताप जॉर्जला झाला, तरी तो हटला नाही. गंमत म्हणजे पुढे सन 1952मध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यात शीतयुद्ध सुरू झाल्यानंतर अमेरिकेची गुप्तचर संस्था सीआयएनं लाखो बलून्सच्या माध्यमातून या पुस्तकांच्या प्रती पोलंड, हंगेरी, झेकोस्लोवाकिया या साम्यवादी देशांमध्ये तिथल्या नागरिकांच्या प्रबोधनासाठी पाठवल्या. या देशांच्या हवाई दलांनी यापैकी अनेक बलून्स हल्ले चढवून पाडले. साहित्याचा राजकारणासाठी असा वापर दुर्मिळच मानावा लागेल. अर्थात हे पुढं म्हणजे जॉर्जच्या मृत्यूनंतर व्हायचं होतं. त्याआधी मात्र जॉर्जला प्रकाशकांचे उंबरठे झिजवावे लागले. त्यात ब्रिटिश सरकारच्या माहिती खात्यानं डोळे वटारल्यानं हे पुस्तक छापायला कोणीच तयार होत नव्हतं. सरकारकडून जॉर्जवरील दबाव वाढत गेला. अखेरीस सेकर अँड वारबर्ग या संस्थेनं ते प्रकाशित केलं. त्या काळी the guardian, Tribune आदी वृत्तपत्रांनी पुस्तकाचं चांगलंच स्वागत केलं. काही पुरस्कारांवरही त्याची नाममुद्रा कोरली गेली. प्रतिष्ठित टाईम नियतकालिकाच्या 20व्या शतकातील सर्वोत्कृष्ट 100 पुस्तकांच्या यादीत ॲनिमल फार्मचा समावेश झाला. जॉर्जची 1984 ही कादंबरीही या यादीत आहेच. त्यावर बेतलेले दोन चित्रपटही 1954 आणि 1999 साली प्रदर्शित झाले. त्यांचा फार गाजावाजा झाला नाही. भारती पांडे यांनी मराठीत अनुवादित केलेल्या या पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशननं केलं आहे. विशेष म्हणजे हे पुस्तक विविध प्राणी आणि पात्रांच्या चित्रांनी सजलं आहे.
शेकडो वर्ष बळवंतांनी मानवी समाजाचं अपार शोषण केलं. खरं तर मानवजातीचा इतिहास शोषकांचा, शोषणकर्त्यांचा आणि त्यांच्यातील संघर्षाचा. युरोपात झालेल्या औद्योगिक क्रांतीनं या शोषणाला नवं रूप दिलं. मात्र या काळात ज्ञानाचा स्पर्श झालेल्या शोषक वर्गाच्या जाणीवा अधिक समृद्ध होऊ लागल्या. तो जागा झाला. उशिरा का होईना त्याला आत्मभान आलं. तरीही धर्म आणि जातीय अस्मितेत गुंतवून, परकीय ताकदींचं भय दाखवून राजकर्त्यांनी त्याला अंकित करण्याचं काम 21व्या शतकातही नव्या जोमानं सुरू ठेवलं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाची कारणं किती क्षुल्लक होती हे आपण जाणतो. तरीही या नरसंहारात सामान्य माणसाच्या अनेक पिढ्या गारद झाल्या, बरबाद झाल्या. त्यातून कुठल्याही देशाचा किंवा त्या देशाच्या नागरिकांचा फायदा झाल्याचं एकही उदाहरण आढळत नाही. आता रशियाचे सर्वेसर्वा व्लादिमीर पुतीननी युक्रेनवर चाल करून पुन्हा एकदा जगाला महासंकटाकडे लोटलं आहे आणि अमेरिकेसह युरोपातील बलाढ्य राष्ट्रांपुढं हात चोळत बसण्याशिवाय काहीही उरलेलं नाही. सारं जाणतं जग निमूट झालं आहे. मानवता वणव्यात होरपळते आहे. आपल्या खुमखुमीसाठी अवघ्या देशाला, जगाला वेठीला धरणाऱ्या क्रूर कर्म्यांच्या आणि त्यांच्या अंधसमर्थकांच्या लाटांच्या लाटा मानवतेवर आदळत आहेत. त्या कोरोनापेक्षाही भयावह आहेत. अशा दबंग नेत्यांना, त्यांच्या पाठीराख्यांना शक्य त्या मार्गाने विरोध करून आपली चिमूटभर का असेना ताकद दाखवून देणं एवढंच आपल्या हातात आहे. ते तरी करूया. कदाचित उद्याच्या नव्या क्रांतीची बीजं त्यातच दडलेली असतील. कुणीतरी म्हटलंयच ना, दुनिया उम्मीद पे कायम है. ताजा कलम. अगदी अलीकडे म्हणजे सन 2018मध्ये चीननं ॲनिमल फार्मचा संदर्भ देऊन समाज माध्यमांवर पाठवल्या जाणाऱ्या संदेशांवर बंदी आणली. याचा अर्थ जॉर्ज मांडणी 21व्या शतकातल्या राजकर्त्यांनाही जाचक वाटते आहे तर.